राहुल धोत्रे खून प्रकरणात माजी नगरसेवक यांना तात्काळ अटक करा, वंचित बहुजन आघाडीची मागणी. नाशिक येथील जनार्दन नगर येथे राहणारा मयत राहुल संजय धोत्रे वय 25 याच्यावर दिनांक 22 ऑगस्ट रोजी जीवघेणा हल्ला झाला. त्याचा दिनांक 29 ऑगस्ट रोजी उपचारादरम्यान मृत्यू झाला असून संशयित आरोपी माजी नगरसेवक उद्धव निमसेला तात्काळ अटक करा अशी मागणी समस्त वडार समाज व वंचित बहुजन आघाडी मार्फत निवेदन देऊन करण्यात आली. महाराष्ट्रात जाणून बुजून वडार समाजाला टार्गेट करून हत्या करण्यात येत आहेत, असा आरोप यावेळी करण्यात आला. सदरील गुन्ह्यात वाढ करून आरोपीला कठोर शिक्षा करा अशी मागणी जोर धरू लागली आहे. सदर आरोपी शहरात दहशत निर्माण करत आहे, म्हणून त्याच्यावर माकोपा अंतर्गत कार्यवाही करण्यात यावी. मृताचे इन कॅमेरा पोस्टमार्टम करण्यात यावा. आरोपीला वाचवणारे पोलीस कर्मचाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावी व मुख्य आरोप उद्धव निमसे याला तात्काळ अटक करावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पोलीस आयुक्त नाशिक यांना निवेदन देऊन करण्यात आली आहे. SMTV Marathi news bureau, Nashik.
Rahul हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेतोय. हे खरं तर राहुलचे वडील यांचा राहुल हा अतिशय सभ्य, सुसंस्कृत आणि कुणाच्याही वाट्यात न जाणारा मुलगा या कालच्या घटनेमध्ये हकना गेलेला आहे, बळी गेलेला आहे त्याचा. खऱ्या अर्थानं या घटनेचा पार्श्वभूमी जर लक्षात घेतली तर मला एक गोष्ट लक्षात येते की महाराष्ट्रामध्ये माझा वडार समाज टार्गेट होतोय. का बरं? आताच वंचितच्या पुढाकारानं सोमनाथला न्याय मिळवून देण्यासाठी मोठी घटना घडली. सोमनाथ का टार्गेट झाला? धाराशिवमध्ये मारुती इटळकरला मारून टाकलं, मारुती इटळकर का टार्गेट झाला? तमाम महाराष्ट्रामध्ये वडार समाजाला टार्गेट घेणाऱ्या घटना घडतायत. ही वडार समाजाच्या संदर्भात अतिशय गांभीर्याची गोष्ट या संदर्भात दिसते. म्हणून बाळासाहेब आंबेडकरांचा मी अतिशय लाख मोलाचा धन्यवाद देईल की वडार समाज कदाचित या घटनेच्या संदर्भात रस्त्यापर्यंत येईल, परंतु न्यायाची लढाई लढण्यासंदर्भात वडार समाज एवढा सक्षम नाही आणि म्हणून अनेक अन्यायाच्या घटना घडतात, पण न्याय वडार समाजाला मिळत नाही. म्हणून बाळासाहेब आंबेडकर सारखा तर एक कायदा तज्ज्ञ जर वडार समाजाच्या पाठीशी उभा राहत असेल तर वडार समाजाकडे बघण्याची कुणाची भिसत होणार नाही, या आम्हाला विश्वास वाटतो. पण मला एक मुद्दा या निमित्तानं सांगायचा. या ठिकाणी जो निमशे नावाचा नगरसेवक, जर का समजा राहुलच्या ठिकाणी निमशे असता आणि त्या निमशाला ठेचून मारलं असतं आणि राहुल नगरसेवक असता तर आज राहुल यांच्या ताब्यात असता की नसता? मग निमशे जर राहुल मारताना असेल त्याला तुम्ही अजून अटक का केली नाही? आज जरी आम्हाला तुम्ही आश्वासन दिलं असेल या ठिकाणी की आम्ही निमशेला अटक करतो, तुम्ही 5 दिवस काय झोपा काढत होता काय? तुम्हाला निमशे माहित नाही काय? त्या व्हिडिओमध्ये तो दिसतोय.
त्यांनी स्वतःच्या पुढं दांडका घेऊन गेलाय. निमशेच्या पुढं दांडका घेऊन पोरं पळतायत. हा शाना म्हणतो मी मिटवायला गेलतो. दांडके घेऊन मिटवायला जातो का रे भडव्या? तुला गरिबाची पोरं दिसत नाही का? निष्पाप राहुलला मारलेलं आहे. तुला सुद्धा आम्ही जेलमध्ये टाकल्याशिवाय आणि तुला फाशी लावल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
प्रत्येक स्तरावर पोलिसांची चालाकी आणि बदमाशी सुरू आहे. इथे कायद्याचं राज्य नाही, जातींच्या नियमाचं राज्य आहे, अशी सगळी परिस्थिती आपल्याला दिसते. म्हणून उद्धव निमसेसारखा माणूस भर रस्त्यात भटक्या विमुक्त समाजातल्या एका व्यक्तीला, मुलाला मारहाण करतो आणि ज्या पद्धतीनं मारहाण केली जाते ती सगळी रेकॉर्डिंग आहे आणि तरी पोलिसांचा नालायकपणा आहे. कोर्टाचा इथे बदमाशी आपल्याला दिसते, न्यायालयीन प्रक्रियेतली, पोलिसांच्या प्रक्रियेतली बदमाशी दिसते की त्याला अंतरिम जामीन मिळतो. आज आम्ही CP साहेबांना त्याच पद्धतीने विनंती केली आणि ते CP साहेबांनी मान्य केली की आज त्याचा अंतरिम जामीन आम्ही खारिज करू आणि त्याला तात्काळ अटक करू. आम्ही हे सुद्धा CP साहेबांना म्हणालो की जर हा माणूस इतक्या दिवसापासून फिरत आहे आणि आत्ता जर पळून जाईल तर याची प्रॉपर्टी जप्त केली पाहिजे. ते अधिकार संविधानाच्या अंतर्गत, कायद्याच्या अंतर्गत आहेत आणि ती प्रॉपर्टी जप्त करावी, अशा सुद्धा सूचना आम्ही CP साहेबांना केलेल्या आहेत. मित्र, भटकेमुक्त असतील, इथले आदिवासी असतील, इथले दलित असतील किंवा मुस्लिम असतील, यांची जितकी संख्या नाही त्याच्यापेक्षा दुप्पट संख्येने या पोलिसांनी या सगळ्या लोकांना डांबलेलं आहे. पण यांच्यावर जेव्हा गुन्हा नोंदवला जातो, गुन्हा यांच्यावर जेव्हा घडला जातं, तेव्हा मात्र पोलीस कर्तव्यात कसूर करतात. आणि म्हणून ॲडव्होकेट सर्वजित बनसोडे ज्या पद्धतीनं म्हणाले की या पोलिसांनी कर्तव्यात कसूर केलेला आहे, त्यांचा सस्पेन्शन झालं पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. कारण ही जर कारवाई झाली नाही तर कायद्याचा धाक या राज्यामध्ये निर्माण होणार नाही. म्हणून आमच्या मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे की या निमित्तानं तुम्ही एक श्वेतपत्रिका जाहीर करावी महाराष्ट्रामध्ये की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये ड्रग्ज येत आहेत, मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढली आहे. मुंबई हे फायनान्शियल कॅपिटल होतं, पण तिथे महिलांच्या गुन्हेगार झालेली गुन्हेगारी वाढलेली आहे. तेव्हा राज्यात कायद्याचा धाक निर्माण व्हावा, कायद्याचं राज्य या राज्यामध्ये.